नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. केशरी घातलेले आहेत कपडे आणि देवी किती सुंदर तयार झाली. साडेचार. चला, किती छान दिसत आहे. जे खूप त्रासलेले आहेत स्वामींच्या चरणांना बघून आपले सगळे धुतलं जाते सगळे. सर्व गायत्री आहे खाली बसून तरी शिट्टी वाजवत दिसे ना का? एवढे आमचे आपले कर्मच वाईट असतील की स्वामी एवढे इस्तपर्यंत लेकरांना सुद्धा दोन मिनिट पण इथे मठात सुद्धा शांत बसत नाही. काहीतरी कर्मच वाईट असतील. उत्तर द्या स्वामी, एवढे काय घाण कर्म होते, उत्तर द्या स्वामी. आम्ही मंदिरातनं मठातनं निघताना तीन वाजून गेलते, तिथे फराळ करत होते. आज गुरुवार. आणि हे आहे माझ्या मागची बाजूची साईड, हे बघा. तिकडे तुम्हाला माझं दिसणार नाही बोर्ड, उलट लक्ष दिसणार, कारण की पहिलं फ्रंट कॅमेरा आहे. आणि खूपच लोक फिरायला या फिरायला या लागले तिकडे लोक खूप, मोमेडियन लोक पण आहे, मोमेडियन लोक पण आहेत. आणि या इम्प्रेस गार्डनला मी जेव्हा गेलेली ना तेव्हा किती वर्षाची गोष्ट आहे माहीत नाही मला. आणि इथे काय इम्प्रेस बोटॅनिकल गार्डन असं आहे, तिकडे इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, तिकडे मराठीत लिहिलं आहे. दीदीचे चप्पल पडले होते, पडलेत म्हणून तिने आणायला गेलेत ते, ती झोपी गेली ती. आणि मग आता ती थोडंच जवळच आहे म्हणे, हे बघा थोडं जवळ पडलं म्हणजे एका रिक्षावाल्याने सांगितलं चप्पल थोडं जवळ पडले, नाही तर सोडून द्याच म्हणत म्हणले असते त्यांनी. तर पुढे जायचं शोधत चप्पलला, तरी सुद्धा अजून आलेच नाहीत त्याने. कुठं पडलं असेल काय माहीत चप्पल. रिक्षा तरी नाही आले, मोमेडियन लोक खूप आले काही ते या गार्डनमध्ये तेच लोक दिसले माहीत नाही, तेच तर दिसत मला मगापासून. वीस रुपये तिकीट आहे या गार्डनमध्ये. आणि ना जे पुढचं भाग आहे ना ते गार्डनचं वैशिष्ट्य म्हणजे ना तर जे आपल्याला कोणाविषयी का बोलायला अगं परत आलं ते बघा अजून. हे का तुम्हाला वाटत असेल आता बघा परत हे बघा अजून ॲक्टिव्ह हे बघा मोमेडियनचेच किती आहेत आताच्या आता बघा. आणि पुढं जेव्हा मी पहिल्यांदा गेलते तेव्हा ना अगदी आतमध्ये काय आहे असं बघत होतो. असं खूप मोठं आहे गार्डन. तर तिथे असे लोक बसलेले होते की ते आई वडिलांना सांगत नाही, कॉलेजच्या नावानं कुठे बोंबलत फिरते, असे मुलं मुली होते. त्यामुळं त्यांच्याविषयी घाण बोलून आपल्याला ऑलरेडी घरात आपल्याला असे व्यक्ती असतात की की घराच्या बाहेर पण असतात की आपल्याला आपला त्रास देणारे, आपल्याला विनाकारण पिडणारे. आणि ऑलरेडी माझं डोकं फिरलेलं आहे, परत मी अजून त्या लोकांविषयी काय बोलणार नाही. आणि आलेले आहेत, मला शोधत आहेत, तिकडे उभारले बघा. मला नाही आहे इच्छा या गार्डनमध्ये जायची. ह्यांना हे लेकरांना फिर बघा हे त्या मुलीचं लग्न झालं असं वाटत पण नाही आहे. पायात बूट असल्यामुळे जोडवेनुसार कळत नाही. हे बघा किती मोमेडियन लोक आले, तुम्हीच बघा. मी जर खोटं वाटत असेल तर अजून थोडा वेळ भरलं तर आपल्याला फक्त म आपल्याला कोणाशी काय जातीभीतीचं काय नाही. आपल्याला एवढे लोक यायला लागले तर ते असं सहज म्हणाले. असं चला आता पुढे फिरायला जाऊया. पुढे जाऊन सांगते. साडेतीन पाच झालेले आहेत आणि आपल्या जे मागच्या साईडला आहे ते हॉर्स ॲम्ब्युलन्स आहे. हे हॉर्सचे चित्र काढलेलं आहे आणि हॉर्स ॲम्ब्युलन्स लिहिलेलं आहे. तुम्हाला उलटं दिसत असेल. इकडे आपण आहे ग्राउंडमध्ये आलेलो आहे. रेस चालू आहे तर लोक रेस बघत आहे. कुठे आहेत घोडे?
घेत नाही का माझ्याकडे? एक्सचेंज नाही इथं, रिफंडेबल नाही.
याचं प्राइस आहे पाचशे पन्नासला. एक हजार पन्नासची साडी पाचशे पन्नासला आहे. खूपच छान आहे, पातळ आहे. या त्याचं फॅशन आहे बघा, खूप सुंदर दिसेल आपल्याला हे.
एक दिवाळीत घेतलेली साडी आहे मी. इथे फक्त एका एक एकच आहे साडीचं, प्रत्येक साडीचं एकच आहे मला ए नमुना एकच नमुना आहे, म्हणजे तशी सेम टू सेम दुसरी साडी नाही. ही साडी ना ब्लॅक आहे पण गौराईसाठी चालत नाही. नवीन हे डेपो आहे मुळचंदचं, नवीन आलं आहे. हे बघा किती आठ हजारपर्यंत आहे. ती पाच हजारची साडी बघा, निळं पाच हजारची साडी आहे, नऊवारी साडी. काय तीनशे काय तीनशे मला पाच हजारची साडी आहे ना ती? मग तीनशे काय म्हणला आताही तीनशे काय म्हणलं? काय चाललंय? त्यांनी थकलंच, नीट बोलायला तयार नाही. एनर्जी गेली त्यांची सकाळपासून. सेलमध्ये किती गिऱ्हाईक असतात माहित नाही. कोणी नीट बोलायच ना, उत्तर देईना तिथं, काहीच बोलणार नाही. सगळे बायका तर आहेत, भांडायला असतं बायकांना जोर. ह्याची प्राइस काय सांगा ना मला, कितीला? याच्यावर एक हजार लिहिलंय. मग ठीक, याच्यावर जे किंमत आहे ते नाही आहे त्या साड्यांची किंमत. हे कितीला घेतला मग?
मी नाही घेतलं. ए
ही साडीची किंमत आहे नऊशे पन्नास, येलो साडी. हे बघा, हे राखाडी कलर आहे, हे सातशे रुपयाचे आहे. खूपच गर्दी आहे प्रचंड. आता खूप व्हरायटीज टाकले होते त्याने, कुठलं घे कुठलं नाही असं झालेलं आहे. मला माझ्यासाठी घेईन मी साडी, दुसऱ्यांसाठी घ्यायला मी, गिफ्ट द्यायचं मला. प्रचंड गर्दी आहे साड्यांच्या व्हरायटीज. ओढणी आहे ना, वर फॅशनर साड्या आहेत वर वरच्या मजल्यावर. हे हे पण आहेत सुंदर सुंदर. वरचे खूप जड साड्या आहेत. ते असं आपण फंक्शनला वगैरे घालतो ना, कार्यक्रम, मोठमोठे पार्टी लेवल वर साड्या आहेत. काय प्राइस याची बघ ना ताई, याची प्राइस काय? प्राइस काय असता बघ तिथं लावलेलं.
इथं तर काय ऑफरच लिहिले चारशे पंच्याण्णव मध्ये.
हो ताई, याचं प्राइस काय? बाराशे पर्यंत आहे म्हणे ही साडी, पण कमी करतात ना. असले खूप साड्या छान दिसतात. ती ब्ल्यू कलर साडी. ए दादा, हॅलो, ए दादा, किती हजारला साडी छान आहे. किती काढून घेतलं पाहिजे इथं, म्हणजे पूर्ण साडी काढून उघडून बघितलं पाहिजे, कारण की आता एक बाई एक्सचेंज करायला ती साडीमध्ये डाग होतं, तर त्यामुळं गर्दीचा फायदा पण घेतला जातो इथं. खूप छान छान साड्या आहेत. चला, पण तेवढी काळजी घेतलं पाहिजे, उघडून बघितलं पाहिजे. ही पंचवीस हजार पर्यंत आहे.
हे माळ सकट हा.
हा, पाच माळी माल आहे. आणि वरच्या गळ्यातलं काय म्हणते ते? ह्याला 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 वर काय, कुठलं गळ्यातलं?
हे छोटं नेकलेस हे हे आपलं इयरचं नेकलेस आहे.
ते बाकीचे ते साध्या गौराईसाठी ते वरचे मण्यांचे ते नाही छान दिसणार. पण मंगळसूत्र खूप व्हरायटीज आहेत.
बाबू या ना, घ्यायच्या वेळेस देते, घ्यायच्या वेळेस या.
सगळे एक ग्रॅमचे सोन्याचे.
फोटो नाही ना चालत.
मिस्टरांना दाखवते की.
पुढे ते का
हा, इथे नाही, पुढे आहेत गाडी बरोबर, बाळ आहेत माझ्यासोबत. नथ पण घ्यायचं की, कारण एकच आहे नथ सासूबाईचं, माझं नथ देवीला द्यावं लागतं. आता नका काढू. इरकल साड्या अशामध्ये आहेत रेडीमेड, सहाशे पन्नास याचं प्राइस. तसंच आहेत का गायत्री? अगं इथं आहे डिझाईन गायत्री, इथं आहे परकर टाईप आहे, पाय घालायचं इथं आहे. हा, हा वरचं ते आहे.
बोला.
अजून इथं भरपूर आहेत कलर.
कलर आहे.
कलर आहेत ना सगळ्याचे वेगवेगळे प्राइस आहेत ना?
नाही, एकच प्राइस.
एकच प्राइस आहेत का? बाहेर आहे बघा, तुम्हाला दाखवते एक मिनिट. अशामध्ये आहे, अशामध्ये
बॅग हा ना, तू घे बॅग.
हे तिरंगाचाच खूपच छान छान आहे. गळ्यातले वगैरे खूप छान छान होते. काय घेऊ काय नाही असे झालेलं आहे. चला गायत्री, इथलं गणपती किती सुंदर आहे. तुलसी बघितलं मी ना, तिकडं शॉपिंग केली मी. त्या दुकानाचं नाव काय आहे आता मला परत जाताना रिटर्न दिसेल. मग परत माघारी जाते. इकडे कोपऱ्यात राणी ज्वेलर्स कडे घेतले आणि इथे इकडच्या दुकानात इकडे कोपऱ्यात
इथून बाहेर निघाल, जिथून आलो तिथून.
सुवर्ण कलाकारमध्ये घेतले असेल बहुतेक. आणि टॉप सहाशेचे खूप सुंदर सुंदर आहेत. कुर्तीज दोनशेचे आहेत. ते छान नाही आहेत ते. गणपतीचं दर्शन तुम्ही घ्यावं म्हणून मी दर्शन दिले. किती मन प्रसन्न वाटत आहे लगेचच बघा ना.
इथंच कुठं तरी.
इथे आलं की तुलसी बागेत ना नेहमी गाडी ठेवायच्या जागेला कमी पडतं. फुल्ल आहेत लोक पंधरा ऑगस्टची फिरायला. दीदीसाठी टॉप बघायचं. गणपतीचे खूपच छान छान आहेत. असं डेंजर काळातलं आहे.
बच्चों को साइड करो, बच्चों को साइड करो यहाँ से.
आणि ना हा भारी थांब दीदी सेट.
बच्चों को पीछे करो.
वा बघा किती सुंदर सुंदर सेट आहेत हजार रुपयाचे. हे बघा हे किती सुंदर आहे. मागणं डोक्यातलं घालायचं पण आहे. हे बघा सगळं आहे ह्याच्यामध्ये, कंबरपट्टा वेणीचा पण हे देवीला एकाच देवीला होत. खूप व्हरायटीज आहेत ना. हे बघा अजून हे मागची
लेना.
तो बोलो, नहीं लेना है तो चला.
हे बघा, खूपच व्हरायटीज आहे. आतमध्ये कोणीच नाही आहे का? खूपच छान छान आहे बघ.
आता का आता जाती का काय?
एवढे व्हरायटीज आहेत ना, सगळं माल दिल्लीवरनं मुंबईवरनं आणते ते लोक. यासारखं यांच्यासारखं कोणी कमवत नसतं त्यांनी. व्यवसायामध्ये भरपूर कमवत असतात आणि ते राहतात इकडं रोडवर वगैरे काही लोक तर, पण कमवतात भरपूर.